आगामी वर्ष हे लोकसभा, विधानसभेसह अनेक निवडणुकांचं आहे. या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. एकीकडे विरोधक राज्यातील सत्ताधारी महायुतीचा पराभव करण्यासाठी रणनीती आखत आहेत, तर दुसरीकडे पराभव करण्यासाठी विरोधकांमध्येच एकी नसल्याचं दिसून येत आहे. त्याचं कारण म्हणजे आगामी काळातील लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाचं गणित महाविकास आघाडीमध्ये सुटताना दिसत नाहीये. प्रत्येक पक्ष आपापल्या ताकदीनुसार जागांची मागणी करतोय, त्यामुळे महाविकास आघाडीत नाराजीचा सूर दिसू लागलाय. तर जाणून घेऊयात महाविकास आघाडीतील हा जागा वाटपाचा वाद नेमका काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. आगामी काळात लोकसभा निवडणुका होत असल्याने राज्यासह देशातील पक्ष तयारीला लागलेत. त्यातच लोकसभा निवडणुकांसाठी जागा वाटपावर चर्चा होऊ लागल्यात. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी आमची शिवसेना तेवीस जागांवरच निवडणुका लढवणार असल्याचं स्पष्ट केलं. मात्र राऊतांच्या या वक्तव्याला चोवीस तास पूर्ण होत नाही तोच या जागा वाटपाच्या वक्तव्यावरून काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. संजय राऊतांच्या या भूमिकेवर काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसची भूमिका स्पष्ट केली आहे. त्यानुसार जागा वाटपावर चर्चा करण्यासाठी पक्षातील नेते मंडळींची महत्त्वाची बैठक शुक्रवारी दिल्लीत आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीनंतरच आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू. अद्याप कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाही, कोणतेही जागा वाटप अंतिम झालेले नाही. जास्तीत जास्त जागा लढवण्याची इच्छा शिवसेनेने व्यक्त केली, यात काही गैर नाही. प्रत्येक पक्षाला वाटते आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळाव्यात. तर मुंबई काँग्रेसचे माजी खासदार sanjaynirupam यांनी मात्र राऊतांच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. सर्व सीट तुम्ही घेऊन जाणार तर आम्ही काय करायचं, एकत्र बसून निर्णय घेऊ. शिवाय गेल्या दोन वर्षात महाराष्ट्रात जे काही घडले ते दुर्भाग्यपूर्ण आहे. शिवसेनेसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आहे, त्यामुळे शिवसेनेकडे नेमकी किती मते आहेत हे सांगणं कठीण आहे. असे असताना जागेबाबत दावा करणे चुकीचं असल्याचं मत निरुपम यांनी व्यक्त केलं. एकीकडे राऊतांच्या तेवीस जागांच्या भूमिकेवरून शिवसेना आणि काँग्रेसमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असताना मीडियासमोर जागा मागणं आणि देणं बंद करा असा टोला राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी लगावलाय.
बाहेर अशा प्रसार माध्यमांना आम्हाला एवढ्या जागा पाहिजे, तेवढ्या जागा पाहिजे हे सांगणं आता सगळ्यांनी बंद करावं. आपल्या सगळ्या आपल्या मार्फत सगळ्यांना विनंती आहे की कोणी जागा मागू नये आणि कोणी जागा देऊ नये.
तर आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीतील हा वाद मिटून कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.